नमस्कार मित्रमैत्रिणींनो, दिवाळीचं गोडधोड झाल्यानंतर तुम्हाला मी दिली फिश थाळी गोवन पद्धतीची अगदी मस्त बनते, नक्की करून पाहायची. त्याचबरोबर आज आपण बनवतोय काजू मसाला, अगदी चमचमीत लागतो आणि त्याच्याबरोबर नान. तर चला जास्त आणखी काही न बोलता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण काय करायचं, एखाद्या पातेल्यामध्ये पाणी घालायचे अर्धा ग्लास. पाणी अगोदर चांगलं झाकण लावायचं आणि त्याला उकळू द्यायचे. पाणी उकळलं की एक मोठा कांदा लांबसर असा कापून घाला. त्याचबरोबर अगदी मीडियम आकाराचे 2 टोमॅटो त्याच्यामध्ये घालायचे. टोमॅटो घातले की त्यानंतर आपल्याला घालायचे एकच हिरवी मिरची, ही तिखट बऱ्यापैकी आहे म्हणून मी एकच घातले, तुम्ही 2 घालू शकता. सुक्या मिरच्या घातल्यात, बेडकी मिरच्या 4-5 अगदी भिजवलेल्या, 4-5 तास भिजवल्या होत्या त्या घातले आणि काजूही थोडे भिजवले होते मी अगदी 8-9 तेही घातले आणि त्याला आता उकळू द्यायचे. इथे आपण नान बनवण्यासाठी पीठ घेणार आहोत. सगळ्यात अगोदर घ्यायचं आपण अर्धी वाटी मैदा. आता मैद्यानेच नान बनवतो, पण आपण इथे मैदा आणि गव्हाचं पीठ, मैदा कमी घेतलेत, गव्हाचं पीठ जास्त प्रमाणात. गव्हाचं पीठ मी 2 वाट्या घेणार आहे. तुम्ही गव्हाच्या पिठाने करू शकता, पण गव्हाच्या पिठाबरोबर थोडासा मैदा नक्कीच घाला, तरच त्याचं टेक्स्चर चांगलं येतं. त्यानंतर पिठी साखर घालायची 1 चमचा, नंतर घालायचे चवीपुरतं मीठ. आता चमच्याने जरा पीठ हे सगळं थोडंसं मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने मिक्स झालं की नंतर आपण त्याच्यामध्ये घालायचं थोडंसं बेकिंग सोडा आणि तोही पाव चमचा, अगदी मेजरिंग जे आपलं स्पून असतं म्हणतात ना 1/4 टीस्पून, तो म्हणजे त्याच पद्धतीने घालायचे किंवा तुम्ही पाव चमचा घाला. इथे घालायचे 3 चमचे दही, अगदी फ्रेश घ्यायचे, आंबट घ्यायचं नाही. 1 चमचा मोठा तेल घालायचे, तेल गरम वगैरे नाही, साधं आपलं थंड. त्यानंतर हे सगळं मिश्रण या पिठामध्ये चांगलं चोळून घ्यायचं. चोळल्यानंतर जरासं पाणी घालून त्याला चांगलं पीठ अगदी मळून घ्यायचं. पीठ बघा अगदी चांगलं जवळ येतं, छान असं अगदी मळलं जातं. आणि हे पीठ आता आपल्याला अर्धा तासासाठी ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण आपली जी भाजी आहे ना, जो काजू मसाला तो बनवून घेऊया. तर त्यासाठी बघा हे पाणी चांगलं उकळलंय, आपलं सगळं त्या मिरच्या टोमॅटो चांगले शिजले, त्याला गाळून घ्यायचे. पाणी मात्र टाकायचे नाही, ते पाण्याचा वापर आपण भाजीमध्ये करणार आहोत. तसंच ठेवायचे. या मिश्रणाला थोडं थंड करायचे, थंड केल्याशिवाय मिक्सरमध्ये घालायचं नाहीये. आणि जर तुम्हाला लवकर असेल तर तुम्ही बर्फाचे तुकडे टाका, त्याच्यामध्ये घालायचे आणि त्यानंतर पाणी जरासं घालून ह्याला अगदी, आणि हां ह्याला थोडंसं अगोदर वाटून घ्यायचं, थोडंसं अगोदर वाटून घ्या. आणि त्यानंतर इथे मी काळी मिरी न घालता माझ्याकडे सफेद मिरी होती ती घातली, दालचिनीचा तुकडा आणि 2 वेलची, आणि पुन्हा त्याला चांगली अगदी पेस्ट करून घ्यायची. आता बघा ही पेस्ट रेडी झाली, पटकन फोडणी देऊया. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकले आणि तूपही मी 2 चमचेच टाकणार आहे. तुम्ही तुपामध्ये करा किंवा तेलामध्ये करा, कशामध्ये करू शकतात किंवा दोन्ही अशा पद्धतीने करू शकता. त्यामध्ये आता आपण काजू एक पूर्ण वाटी मोठी मी चांगली घालून त्याला परतून घेणार आहे. अगदी थोडंसं लालसर होऊ द्या, छान लागतात म्हणजे मग काजू. आता हे आपण काढून घ्यायचे. सगळे काजू एक एक करून आपण काढून घेतले. काढल्यानंतर त्याच तुपामध्ये किंवा तेलामध्ये म्हणा, त्याच्यामध्ये आपल्याला आता फोडणी द्यायची. तर सगळ्यात अगोदर आपण घालायचं 1 चमचा असं थोडंसं जिरं, त्याचबरोबर तमालपत्र घालायचे त्याच्यामध्ये. तमालपत्र घातल्यानंतर त्याच्यामध्ये आपण घालायचे लसूण आल्याची पेस्ट. आणि आता मात्र जरासं परतलं की हे जेव्हा गॅस आहे ना बंद करायचे आणि नंतर लाल तिखट घालायचं, नाहीतर काय होतं माहिती आहे, अगदी जास्त तापलं ना तेल वगैरे तर काय होतं, हे जे लाल तिखट आहे ना अगदी लालसर न दिसता काळसर होऊ लागतं. म्हणून पटकन गॅस बंद करायची आणि आपण लाल मिरचीचं तिखट घालायचं आणि नंतर हवं असेल तर तुम्ही त्याला पुन्हा गॅस लावायची आणि आपण ही जी पेस्ट करून ठेवलेली आहे ती घालायची किंवा पेस्ट घालून नंतर गॅस लावा, असं करा. आता हे झालं, सगळं पुसून घ्यायचं मिश्रण आणि याच्यामध्ये त्या मिश्रणामध्ये थोडंसं पाणी घालून बाजूला ठेवायचं आणि त्यानंतर आपण घालायचे त्याच्यात मसाले. हळद घालायची, त्याचबरोबर इथे घालायचे थोडीशी धणेपूड, त्याचबरोबर इथे घालायचे थोडंसं चवीपुरतं मीठ आणि हलकीशी जराशी साखर. त्याच्यामुळे हे सगळे जे मसाले आहेत ते चांगले बॅलन्स राहतात, त्याची चवही छान वाटते. आता चांगलं मात्र हा मसाला चांगला परतत राहायचा आहे. आपण अगोदर त्याला पाण्याने केले, तेलामध्ये केलेलं नाही, म्हणून या मसाल्याला मात्र तुम्हाला तेल सुटेपर्यंत चांगला परतून घ्यावा लागेल. आता चांगला परतत राहिला तर थोडंसं अगदी जवळ येऊ लागेल. तर बघा छान असा थोडासा जवळ येऊ लागलाय, तेल थोडं थोडंसं हळूहळू सुटू लागतं. त्याचवेळी आपण घालायचे हे जे काजू आपले आपण केले होते लालसर ते घालायचे, परतलेले काजू त्यात घालायचे. पुन्हा चांगलं 2-3 मिनटं परतून घ्यायचं आहे. आणि परतल्यानंतर ज्या मिक्सरमध्ये जो मसाला लागला होता ना त्याच्यामध्येच पाणी घालून आणखी थोडंसं पाणी घालून एक पातेल्यामध्ये गरम करायला ठेवले, कारण का यावेळी आपल्याला ते थंड पाणी मात्र घालायचं नाही, अगदी गरम चांगलं उकळतं पाणी घाला. आता तुम्हाला जर ही जी आपलं जे आहे ना काजू मसाला जर तुम्हाला पातळ करायचं असेल थोडासा तर तुम्ही आणखीन पाण्याची क्वांटिटी वाढवू शकता, पण मला काजू मसाला अगदी चांगला अगदी अगदी चमचमीत अशी मस्त अगदी थिक पाहिजे, म्हणजे काय म्हणतात त्याला जाडसर असा. तर बाजूला ठेवला झाकण लावून आता तोपर्यंत पीठ बघूया. पिठाला अर्धा तास झालेला आहे. एखादे आपण गोळा घ्यायचा आणि अशा पद्धतीने थोडंसं त्याला गोल करायचं. गोल केल्यानंतर हा जे बाकीचं पीठ आहे ना पुन्हा झाकून ठेवूया किंवा बरेचसे गोळे करून घ्या आणि झटपट करू शकता तुम्ही, फक्त मी तुम्हाला दाखवण्यासाठी अशा पद्धतीने करते. पीठ हलकंसं लावायचं, जरासं पुरी एवढं त्याला लाटून घ्यायचे. लाटल्यानंतर आपण ज्या पद्धतीने चपातीला कसं तूप आणि जरासं पीठ शिंपडतो त्याच पद्धतीने थोडंसं तूप लावायचंय आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती थोडंसं हलकंसं तुम्ही पीठ शिंपडा. जर पीठ नाही शिंपडलं तरी चालेल, तरी तुमची फुलणारही, आणि पीठ शिंपडलं तरी चालेल. अशा पद्धतीने जवळ करून पुन्हा गोळा करायचा आणि त्यानंतर पुन्हा जरासं आपण पीठ लावायचं आणि त्याला आपण लाटून घ्यायचं. अगदी वेगळं नान करायला काही आपल्याला वेळ लागत नाही, अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनतात, बाहेर आणण्याचीही काही गरज नाही. हेच जर आपण खायला गेलो ना बाहेर तर बऱ्यापैकी महाग मिळतं, म्हणून घरीच नक्की करा नान आणि त्याच्याबरोबर काजू मसाला अगदी मस्त लागतो. तर बघा आता ही लाटून घेतली चपातीसारखी, त्याच्यावरती मी ना थोडंसं हलकंसं हवं जर पाणी लावा किंवा तूप लावा. त्याच्यावरती मी तीळ घातले, त्याच्यावर कलोंजी घातली जाते पण मी तीळ घातले आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर. आता मात्र तवा गरम करायचा आणि ही जी बाजू वरतीच ठेवायची आणि अशा पद्धतीने घालायचं.
1-2 सेकंड थांबायचं आहे. खालून थोडंसं होऊ लागतं तेव्हा तूप घालायचं किंवा तेल, जे तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर उलट करायचं. उलट केल्यानंतर पुन्हा त्याच्यावरती आपण थोडंसं तूप पुन्हा घालायचं. अगदी छान चांगली फुलून येते ती. म्हणजे फुलून आली म्हणजे काय होतं, आपले नान आहेत ना अगदी मस्त बनतात छान, म्हणजे आतमधून ते कच्चेसे राहत नाही आणि त्याला कच्चे ठेवायचे नाही, चांगले परतून घ्यायचे छान असे. आणि बघा छान असे आपले तूप लावल्यानंतर मस्त असे परतले गेलेत. आता अशा पद्धतीने झाले की पटकन तुम्ही एखाद्या ताटावरती काढले की ते असे ओलसरसारखे होतील म्हणून, आणि ते नरम पडतील म्हणून अशा पद्धतीने जाळीवर ठेवायचे. पुन्हाच बघा मी त्याच पद्धतीने घातलाय, एखादा नान पुन्हा घातलाय, तुम्हाला दाखवते. तसंच त्याच पद्धतीने तूप तेल जे आहे तुम्हाला आवडीचं ते पद्धतीने सोडायचं आणि बघा अशा पद्धतीने तो फुलतो. मस्त असा आपला नान फुलला जातो. आणि अशाच पद्धतीने तुम्ही करून बघायचे. अगदी सोपं आहे, काही याला तुमच्याकडे जमणार नाही असं काहीच होणार नाहीये. तर आता पटकन आपण ह्याला काढून घेऊया. आणि आता आपला काजू मसाला सुद्धा अगदी चांगला अगदी मस्त मिक्स झाला असेल, छान झाला. बघा छान असा रंगही आलाय आणि आपला काजू मसाला चांगला रेडी झालेला आहे. आता ह्याच्यावरती आपण थोडीशी कोथिंबीर घालायची, कारण का मी अशाच पद्धतीने जाडसर ठेवणार आहे. त्या नान बरोबर ना याच कन्सिस्टन्सीवरती असेल ना काजू मसाला तर चांगला लागतो. पटकन आता आपण ताटामध्ये सर्व करायचे. काजू मसाला मी अगोदर कांदा लिंबू अशा सुरेख पद्धतीने घालायचे, काजू मसाला ठेवायचे, त्याचबरोबर नान ठेवायचे. तर बघा आता ही रेसिपी बनवायला कितीसा वेळ लागतोय. सगळं काही तुम्ही अगदी रेडी करून ठेवलं तर जेमतेम तुम्हाला अगदी पाऊण तासामध्ये तुमचा हा सगळा बेत अगदी व्यवस्थित रेडी होतो. काही वेळ लागत नाही. आणि गरमागरम नान करून तुम्ही जर खायला दिले ना तर त्यांना सगळ्यांना आवडते. मस्त त्याच्यावरती बटर तूप काही लावा, छान लागतो. तर बघा ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे आणि मला सपोर्ट प्लीज जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. मी खूपच मेहनत करून तुमच्याकडे ही रेसिपी देण्याचा प्रयत्न करते. पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.